फेसरा ना, फेसराचा खोफा, किती भारी अंडे पा. नमस्कार मंडळी, पुन्हा आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आशा करतो की आपण सर्व आनंदित असाल, मजेत असाल. तर अशाच आनंदित उत्साहात वातावरणामध्ये आज आपण एक आगळीवेगळी अशी रानभाजी घेणार आहोत. आणि ही रानभाजी आहे शेंगळा किंवा आपटा किंवा याला सोनं म्हणतात. तर अशी नाविन्यपूर्ण आगळीवेगळी आयुर्वेदिक अशी रानभाजी आज आपल्याला बघायची आहे. तर खूप सुंदर असं वातावरण आहे आणि अशा सुंदर वातावरणामध्ये ही भाजी बहरत असते, वाढत असते आणि फुलत असते. तर अशीच नाविन्यपूर्ण आज भाजी आपल्याला बघायची आहे. तर चला मग आपल्याला देखील बघायला आवडेल. तर आपण बघत आहात ही आहे मांगीतुंगी आणि या मांगीतुंगीवर आज आपण भाजी काढायला चाललो आहे. तर असा मजेशीर, आनंददायी आणि आगळा वेगळा प्रवास आपल्याला देखील बघायला आवडेल. तर मित्रांनो, आपण एकदाच अनेक भाज्या काढण्याचा प्रयत्न करत असतो. जेवढ्या जेवढ्या शक्य होतील तेवढ्या भाज्या आपण एका वेळेस काढण्याचा प्रयत्न करतो. असं नाही की एकदा आलो आणि तीच भाजी काढली, असं शक्यतो होत नाही. आणि आजचाही तोच प्रयत्न असणार आहे. आज किती भाज्या मिळतात ते आपल्याला पुढे गेल्यावरच कळणार आहे. आज आपण अगदी मांगीतुंगी डोंगरवर आलो आहे भाजी काढायला आणि आज पण खूपच भारी भाज्या मिळणार आहेत. खूप छान अशी हिरवळ उगवलेली आहे आणि या हिरवळमध्ये पहिल्या पावसामध्ये काही नवीन भाज्या मिळतात, त्या आज आपल्याला बघायच्या आहेत. बघा घार किती मस्त आकाशामध्ये फिरते आहे. तर बघा पहिली रानभाजी आपल्याला सापडलेली आहे. हे बघा ही डोंबळी एकदम भारी दिसायला. हे बघा त्याची खास ओळख असे धवळे पट्टे आणि फुलं लय भारी. हे बघा अशी कुठं. तर बघा आता आपण नवीन रानभाजी तोडणार आहे. हे बघा खूप सुंदर असं झाड दिसतंय समोर. हे झाड आहे आपट्याचं किंवा याला आमच्याकडे शेंगळा म्हणतात. तर बघा आत्ता शेंगळ्याला फुलं लागलेली आहेत आणि या फुलं आपल्याला आता तोडायची आहेत. ओळख बघूया. आपट्याचं जे खोड आहे ते बघा असं असतं दिसायला, असं गुळगुळीत सफेद पट्ट्यामध्ये याप्रमाणे दिसायला असतं.
असं हे आपट्याचं खोड आणि अत्यंत चिवट असं हे झाड असतं, खूपच चिवट. असं किती वाकवलं तरी याची फांदी शक्यतोवर मुडत नाही. बघा अशी ती सगळ्यात भारी ओळख म्हणजे असं जे पान आहे हे हृदयासारखं असतं, जणू आपल्याला एक आगळा वेगळा असा संदेश देतोय की प्रत्येकाला हृदयाप्रमाणे जपा, हृदयाप्रमाणे प्रेम करा आणि मनापासून निसर्ग जपा. याप्रमाणे बघा खूपच सुंदर झाड आहे. हे बघा पाठीमागून असं दिसतं पान बुरखट. हे बघा असं आता हे कोवळी पान आहेत, निबर थोडी बुरखट दिसतात. हे बघा अशी निबर दिसतात आणि याप्रमाणे झाड असतं. तर कोणी ओळखू शकतो. आपण दसऱ्याच्या दिवशी जे आपटा वापरतो किंवा सोनं म्हणून ज्याच्या पानं वापरतो त्यालाच आपटा म्हणतात आणि त्याच्याच फुलांची रानभाजी बनवली जाते. तर अगदी ओळख खूपच सोपी, सगळ्यांच्या परिचयाचं असं झाड आहे. आणि या झाडाला उन्हाळ्यामध्ये पालवी फुटते आणि पालवी फुटल्यानंतर खूप सुंदर अशी फुलं येतात आणि फुलं आपल्याला भाजीसाठी तोडायची असतात. तर बघा फुलं मी दाखवतो तुम्हाला. हे बघा ही आहेत आपट्याची फुलं, हे बघा. आणि सगळ्यात भारी म्हणजे हे जे आपटा आहे हे मधमाशांना खूप आकर्षित करतं. मधमाशा खूप मकज घ्यायला त्याच्यावर येत असतात आणि त्यामुळे मधुमक्षी पालनासाठी आपट्याचं झाड खूप योग्य असं झाड आहे. तर बघा भाजीसाठी फुलं कशी घ्यावीत ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा अशी परफेक्ट फुलं आपल्याला भाजीसाठी घ्यायची आहेत. खूपच भारी फुलं आहेत बघा. हे बघा इथं पण खूपच भारी आहेत.
तो मेरे फ्रेंड ऊपर भाजी तोड़ रहे, देखिए ये जीसरी है और ये मामा है, कृष्णा मामा. मत पुराया है।
हे बघा अशी परफेक्ट फुलं अशी अशी तोडून घ्यायची आहेत. हे बघा अशा कळ्या आहेत त्या अशा करून घ्यायचं, असं वाढायचं. तर किती फुलं लागलेले आहेत बघा, आपण लांबून बघू शकता, खूपच सुंदर फुलं लागलेली आहेत. हे बघा फुलं खूपच खाली आहे, त्यामुळे आपण अगदी सहजगाच्या खालून तोडतोय. बघा किती खाली मस्त भाजी मिळालेली आहे. याच्या फांदी शक्यतो मुडत नाही आणि त्यामुळे आपण असे बघा खालूनच तोडू शकतो भाजी. हे बघा किती भारी फुलं, याप्रमाणे आपल्याला फुलं घ्यायची आहेत. हे बघा इथं तरी इतके भारी आहेत पहा.
या आपट्यासारखं दिसणारं दुसरं झाड म्हणजे कांचन. तर हे आहे कुरूचं झाड बघा. याचं पान शक्यतोवर थोडं मोठं असतं असं आणि खूप हिरवट असतं, पाठीमागून असं असतं आणि देठ असं असतं बघा असं. तर आपट्याचं पान भुरकट असतं, असं हिरवट नसतं, एवढं मोठं पान होत नाही शक्यतोवर. हे कुरूचं झाड, याची पण रानभाजी बनवली जाते. तर या भाजीसाठी आपण शेतामध्ये लावलेलं आहे. हे बघा, याचं पान कोवळ्या डिऱ्या अशा असतात, पान असं असतं बघा. आपट्या पानासारखं दिसतं पण हे पान थोडं मोठं असतं आणि असं हिरवट असतं बघा. तर अशी याची अचूक ओळख आपल्याला सांगता येईल. हे बघा, या कोवळ्या डिऱ्या आहेत किंवा कुरू किंवा कंचनार असं त्याला म्हणतात. कंचनाची पानं मोठी असतात, मात्र दसऱ्याच्या दिवशी आपल्याला कांचनाचेच पालं दिले जातात. कितीतरी फुलं आहेत. तर मंडळी, आपट्याचं आयुर्वेदिक महत्त्व बघूया. आपटा हा अगदी जुलाब किंवा पोटात मुरडा मारत असेल त्यावेळेस सेवन केला जातो. या आपट्याची शेंग असेल किंवा साल असेल, ही साल काढून पाण्यात उगळवून किंवा अशी चावून खाल्ली जाते. आणि ही साल तुरट असल्यामुळे अगदी पोटात खूप मुरडा मारत असेल तर मुरडा मारणं थांबतं आणि अति जुलाब होत असतील तर जुलाब तात्काळ थांबतात. आपटा हे आदिवासी संस्कृतीमध्ये अत्यंत पवित्र असं झाड आहे. आमच्या आदिवासी संस्कृतीमध्ये जे पवित्र झाडं मानले जातात त्यातलं हे झाड म्हणजे आपटा. तर या आपटाला आमच्याकडे चैत्र महिन्यामध्ये जी पूर्वज पूजा असते त्या पूर्वज पूजामध्ये जर पाटली घडलेली नसेल तर या ठिकाणी आपट्याचं झाड पूजलं जातं आणि पूर्वज समजून त्याची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे आपट्याची पानं हे जी नाचणी असते, नागली असते, या नागलीची पूजा करण्यासाठी वापरले जातात. असं हे आपट्याचं झाड खूप महत्त्वाचं असं आदिवासी संस्कृतीमध्ये मानलं जातं. आपट्याचं झाड लावायला वापरत नाही किंवा त्याचं इंधन म्हणून वापर करत नाही, तोडत नाही, त्याला वाढू दिलं जातं. असं या आपट्याचं आणखी आमच्या आदिवासी संस्कृतीमधलं महत्त्व आपल्याला सांगता येईल. तिसरं म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, आपटाची पानं ही आपण दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना देऊन एकमेकांबद्दल प्रेम व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपण सोनं म्हणून एकमेकांना आपट्याचं झाडाचं पानं वाटत असतो. तर असं हे झाड सध्या अगदी दुर्मिळ होत चाललेलं आहे, कारण जंगलं कमी होत चाललेलं आहे आणि त्यामुळे हे झाडं कमी होत चालल्यामुळे ही झाडं टिकवायला पाहिजेत. तर मित्रांनो, आपण भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत. आता आपण घरी जाऊन बघणार आहोत भाज्या कशा बनवाव्या त्या. तर बघा, आपण एवढी भाजी आणलेली आहे. हे बघा, खूपच सुंदर भाजी, एकदम फ्रेश. आता आपल्याला स्वच्छ करायचे आहे. स्वच्छ करताना अशा डिरा देठ काढून टाकायचे आहेत, अशी पानं काढून टाकायची आहेत. बघा, अशी पानं कचरा घाण निवडून घ्यायची आहे.
तर आपली भाजी स्वच्छ झालेली आहे. आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आता आपल्याला भाजी शिजवून घ्यायची, त्याच्यासाठी असं पाणी चांदण ठेवायचं आहे. त्यानंतर असं झाकणी ठेवून पाणी उकळू द्यायचं आहे. तर बघा पाणीला उकळी आलेली आहे छान अशी. आता आपल्याला याच्यात फुलं टाकायची आहेत शिजायला. तर असे सर्व फुलं आपण टाकलेले आहेत. आता हे चांगले 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचे ते. तर भाजी शिजवताना त्याच्यावर कोणतंही झाकण ठेवू नका. फुलं थोडे शिजल्यानंतर आपल्याला चवीनुसार आत्ताच मीठ टाकून द्यायचं आहे.
देव.
हो, तर असे अधूनमधून फुलं चाळत राहायचे आहेत. तर बघा आपले 7 ते 8 मिनिटानंतर मस्त असे फुलं शिजलेले आहेत. हे बघा असे चुरवले जात आहे. आता आपल्याला हे येळून घ्यायचे आहेत, थंड व्हायला ठेवायचे आहेत. तर बघा असे आपली फुलं शिजून थंड व्हायला ठेवलेले आहेत. आता आपल्याला वघरायचे आहेत. त्याच्यासाठी साहित्य असा एक मोठा चिरलेला कांदा घेतलेला आहे. अशा 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आवडीनुसार तिखट घेतलेला आहे. अर्धा ते 1 चमच हळद घेतलेली आहे. अर्धा चमच जिरा. मसाला ऑप्शनल आहे, मसाला घेतला नाही तरी चालेल. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. 1 ते 1.5 पळी गोड तेल घेणार आहे. फुलाच्या प्रमाणानुसार तेल घेतलेलं आहे आपण. तेल गरम झाल्यानंतर कांदे टाकलेले आहेत सर्वात आधी. कांदे परतून घेतल्यानंतर आपण लसूण कुटून घेतलेला आहे, लसूण टाकलेला आहे. कांदा लसूण परतून झाल्यानंतर थोडासा जिरा टाकलेला आहे आपण, अर्धा चमच जिरा. कांदा लसूण परतून झाल्यानंतर त्या आवडीनुसार तिखट, त्यानंतर मीठ आणि सर्व मसाले आपण टाकलेले आहेत. सर्व मसाले आता परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर फुलांमधलं असं पाणी निपळून घ्यायचं आहे. तर असे सर्व मसाले मस्त परतून झालेले आहेत, वास पण छान सुटलेला आहे. आता याच्यात फुलं टाकायचे आहेत. तर असे फुलं पसरून टाकायचे आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर अशी फुलं चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा अशी. तर गरमागरम अशी फुलं खायला रेडी आहेत. त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं झाकण न ठेवता आता उतरून घ्यायचे आहेत. तर आपली भाजी गरमागरम खायला रेडी आहे. तर असा कांदा आपण घेतलेला आहे. तर अशा आपट्याच्या फुलाची भाजी, बाजरीची भाकर आणि असा आपण कांदा घेतलेला आहे खायला. आणि आता आपण चव चाखणार आहे.
साथ में बोलेंगे.
भाजी खूपच गोड आहे. आम्ही सगळे फॅमिली बसलोय जेवायला आणि असं या वातावरणामध्ये अशा शेतामध्ये एक आगळा वेगळा आनंद असतो रानभाज्या खायला आणि माणूस दोन घास जास्त खातो. तर असं आपण बघत आहात, आम्ही सगळे असे आवडीने रानभाजी खातोय. अगदी आपल्या अंड्याच्या भुर्जीसारखी भाजी लागते. आपण देखील अशाच रानभाज्या बनवून खाव्यात आणि अशा आमच्या या रानभाजीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रानभाज्या खा, हेल्दी, मस्त, स्वस्त, आनंदित राहा आणि पाहत राहा आमची गावाकडची चव.